शिर्डीच्या साईबाबा मंदिरात guru purnima उत्साहात साजरी झाली. लाखो भाविकांनी साईंचं दर्शन घेतलं. तीन दिवस चाललेल्या या उत्सवासाठी देश विदेशातून सुमारे दोन लाख भाविक दर्शनासाठी दाखल झालेले. या उत्सवादरम्यान भक्तांनी साईंच्या चरणी सहा कोटी सव्वीस लाखांचं दान केलंय. शिर्डीत वीस जुलै ते बावीस जुलै या काळात हा उत्सव साजरा झाला. या देणगीमध्ये रोख स्वरूपात दोन कोटी त्रेपन्न लाख रुपये, देणगी काउंटरला एक कोटी एकोणीस लाख रुपये, आठ लाख रुपयांचं सोनं, दोन लाख सात हजार रुपयांची चांदी दान करण्यात आली आहे. सशुल्क पास सेहेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार चारशे रुपये, debit card, credit card, online देणगी, चेक, डीडी, मनी ऑर्डर असे एकूण एक कोटी पंच्याण्णव लाख तेरा हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये दान करण्यात आले आहेत. या देणगी संदर्भात साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलीकर काय म्हणाले पाहूयात.
साई भक्त या ठिकाणी जे दान देतात त्याचा उपयोग जो आहे संस्थांच्या वतीने अत्यंत चांगल्या रीतीने केला जातो. साईनाथ हॉस्पिटलला लाखो पेशंटला जे आहे मोफत उपचार दिले जातात. त्याचप्रमाणे साई प्रसादालय आहे, या साई प्रसादालयामध्ये वर्षभरामध्ये जवळपास दोन कोटी साई भक्तांना मोफत प्रसादाचं वाटप केलं जातं. त्याचप्रमाणे संस्थांचं शैक्षणिक संकुल आहे, या शैक्षणिक संकुलामध्ये ज्युनियर के जीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत सहा हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना जे आहे ते शिक्षण दिलं जातं. या यासोबतच जे आहे देशामध्ये राज्यामध्ये आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर संस्थांच्या वतीने मदत केली जाते. या ठिकाणी जे साई भक्त दर्शनासाठी येतात त्या साई भक्तांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याचा प्रयत्नसुद्धा संस्थांकडून नियमितपणे केला जातो.
guru purnima उत्सव कालावधीत साधारणतः दोन लाखांहून अधिक साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतला. उत्सव कालावधीत साई प्रसादालयात सुमारे एक लाख एक्क्याण्णव हजार तीनशे एकोणपन्नास साई भक्तांनी प्रसाद भोजनाचा लाभ घेतला. तर दर्शन रांगेत एक लाख शहाण्णव हजार दोनशे साई भक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचं वाटप करण्यात आलं. आणि अशा प्रकारे guru purnima उत्सव शिर्डीमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. Bureau report, Lokmat dot com.